हॅलो लाडक्या बहिणीं लाडक्या बहिणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना संदर्भातली सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आली आहे लाडक्या बहिणी प्रयत्न करत होतो आपण जो आरटीआय टाकलेला होता आणि महाराष्ट्रामध्ये जो सतरावा आणि अठरावा लाडक्या बहिणींना भेटलेला नाही सोबतच लाडक्या बहिणींची ई केवायसी कंप्लीट झाली नाहीये अशा बहिणींनी जे आंदोलन केलेलं होतं त्याच्या संदर्भातली मोठी खुशखबर आलेली आहे लाडक्या बहिणींनो तुमच्या आंदोलनामुळे आणि मी टाकलेल्या आरटीआय मुळे आपल्या प्रयत्नांना यश आलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातूनच लाडक्या बहिणी खुशखबर तुम्हाला देणार आहे आणि तुमच्यासाठी लढलो आणि लाडक्या बहिणीनो त्या यशाला हे फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे यश आणि या यशाच्या माध्यमातून आपला जो लाभ आहे जो सतरावा हप्ता अठरावा हप्ता आता येणारा जो जानेवारीचा हप्ता आहे सगळं सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे बहिणीनो तुम्हाला प्रत्येक बहिणीला अंतकरणातून धन्यवाद म्हणतो की तुम्ही इतकं या व्हिडिओला प्रेम दिलं या व्हिडिओला इतक्या बहिणींपर्यंत पोहोचवलं त्यासाठी अंतकरणातून आभारी आहे आणि लाडक्या बहिणीनो आपल्या प्रयत्नांना यश आलेलं आहे तुमच्यासाठी खुशखबर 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 घेणार नाही चला तर लाडक्या बहिणी सगळंच तुम्हाला सविस्तर नक्की काय झालंय नक्की सरकार काय करत आहे सगळं सांगतोय बघा लाडक्या बहिणीनो लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींनी ई केवायसी करूनही पैसे आले नाही कुठे अर्ज करता येईल बघा सुरू झालेला आहे कारण तुम्ही ज्या पद्धतीने आंदोलन महाराष्ट्रामध्ये सरकारला केलाय याच पद्धतीने आरटीआयच्या माध्यमातून मी सुद्धा सरकारचे डोळे उघडण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्या माध्यमातून लाडक्या बहिणीनो तुमच्या अकाउंटला येणारे जे पुढचे हप्ते आहेत हंड्रेड पर्सेंट येणार म्हणजे येणार कारण लाडक्या बहिणीनो आता आपण मैदानामध्ये उतरलेलो आहे बघा आजची तारीख जर तुम्ही बघितली असेल लाडक्या बहिणीनो आजची तारीख आहे एकोणीस आणि ही जी न्यूज आहे अठरा जानेवारीची म्हणजे कालची न्यूज आहे सगळंच तुम्हाला दाखवतो राज्य शासनावर राबवल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी अंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये प्रमाणे दिल्या जाणाऱ्या हप्ताबाबत मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे आणि पुढे बघा राज्य शासनावर राबवल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी योजने अंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये प्रमाणे दिले दिल्या जाणाऱ्या हप्ताबाबत मोठा संभ्रम निर्माण झाला आहे ई केवायसी करूनही अनेक महिलांच्या बँक खात्यात अद्याप रुग्णाची रक्कम जमा झालेली नाही त्यामुळे सर्व नाराजी आणि चिंतेचे वातावरण पसरलेले आहे मात्र संबंधित सर्व महिलांना दिलासा देणारी माहिती समोर आलेली आहे हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालं लाडक्या बहिणी तुमच्यामुळे शक्य झालंय कारण की तुम्ही इतका सपोर्ट केला हा व्हिडिओ सुद्धा सरकारच्या जवळ पोहोचलाय आणि त्याच्या माध्यमातूनच असे निर्णय घेण्यात आले आहेत तुमचे लाभ बंद का झाले होते कारण नोव्हेंबर महिन्यामध्ये ज्या बहिणींनी ई केवायसी चुकवलेली होती त्यांचा लाभ बंद झाला आणि डिसेंबर महिन्यापासून ज्या बहिणींनी ई केवायसीच केली नाही त्या बहिणींचा लाभ डिसेंबर महिन्याचा बंद झाला ज्या बहिणींनी ई केवायसी केली त्यांचा लाभ सुरू होता आणि म्हणून मी तुम्हाला म्हणत होतो की लाडक्या लवकर लौकर काय करून घ्या ई केवायसी करून घ्या काही बहिणींनी ऐकलं काही बहिणींनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी शासनाने ई केवायसी प्रक्रिया बंधनकारक करून त्याकरिता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतची मुदत दिली होती या कालावधीत राज्यभरातील लाखो महिलांना ई केवायसी प्रक्रिया पूर्ण देखील केली मात्र त्यानंतरही अनेक पात्र महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये नियमित हप्ता जमा न झालेल्या तक्रारी केल्या जात होत्या आणि हे करायलाच पाहिजे तुमचे पैसे आहे आणि ते तुम्हाला भेटलेच पाहिजे काही महिलांना नियमित अनुदान मिळत असताना अनेक महिलांना मात्र अद्याप नियमित हप्त्यासाठी प्रतीक्षा करावी लागणार आहे पण लाडक्या बहिणीनं इथे एक इश्यू होणार आहे कोणता इशू की जर तुम्हाला सतरावा आणि अठरावा हप्ता वापस भेटणार नाही म्हणजे नाही तुमचा हे जर सगळे प्रोसिजर क्लिअर होतील आणि त्याच्यानंतर तुम्हाला लाभ भेटेल पण तुम्हाला या महिन्यांचे पैसे भेटणार नाही ज्याच्यासाठी तर आपण सरकारचा गळा पकडणार टेन्शन घेऊ नका तुम्ही फक्त सपोर्ट करत राहा लडक्या बहिणी तुम्ही सपोर्ट जर केला तर आपण काहीही करू शकतो मी एकटा कितीही प्रयत्न केला करत राहिलो आरटीआय कितीही टाकले तरी होणार नाही पण तुमचा जर सपोर्ट असला ना हंड्रेड पर्सेंट होईल विशेषतः ग्रामीण भागातील महिलांना मोठा फटका बसत आहे ई केवायसी करताना विचारण्यात येणाऱ्या प्रश्नांची योग्य माहिती नसणे तांत्रिक अडचणी आधार कार्ड बँक खाते लिंकिंग अपूर्ण नसेल तसेच अर्जात चुकून चुकीची माहिती देण्यात किंवा भरण्यात आली काही कारणांमुळे अनेक महिलांची अनुदान रकडलेले आहेत कारण काही बहिणींनी चुकीच्या पद्धतीने ही जी ई केवायसी करताना चुकीची माहिती भरली होती म्हणून त्यांचा लाभ बंद झाला होता बघा त्रुटी दूर झाल्यानंतरच अनुदान मिळणार आहे म्हणजे काय याच्यासाठी तुम्हाला ई केवायसी प्रक्रिया पुन्हा पदावर म्हणजे पुन्हा ई केवायसी पोर्टल सुरू होतील आणि त्याच्या माध्यमातून ज्या बहिणींची ई केवायसी झाली आहे त्यांना ई केवायसी करायची आहे ज्या बहिणींची ई केवायसी चुकली आहे त्यांची सुद्धा ई केवायसी योग्य पद्धतीने होईल काही महिलांनी ई केवायसी करताना बरोबर अनुदानाने चुकीचे उत्तरे दिल्याचे अनुदानात थांबवण्यात आले याचे उदाहरणही दिसून येत आहे हप्ता वेळ जमा न झाल्याने लक्षात येतच महिलांनी महिला व बाल विकास आणि बाल बाल कल्याण विभाग या ठिकाणी धावा घेतला तहसील कार्याचे तसे संबंधित शासकीय कार्यालयाकडे धावा घेण्यास सुरुवात केली आहे मात्र अनेक ठिकाणी स्पष्ट आणि समाधानकारक उत्तर मिळत असेल महिलांच्या जीवनाची घालमोल वाढली आहे हंड्रेड पर्सेंट महिलांना खूप त्रास सहन करावा लागत आणि हे सगळं या ढोंगी बोगस नालायक सरकारमुळे झालेलं आहे फक्त निवडणुकीसाठी त्यांना काय पाहिजे लाडक्या बहिणींचे मत पाहिजे म्हणून निवडणुकीच्या अगोदर दर बहिणीला प्रत्येक बहिणीला तीन हजार रुपये भेटतो असे त्यांनी पोस्टर छापले आणि दिले पंधराशे रुपये हे सरकार म्हणजे सर्वात ढोंगी बोगस सरकार आहे आणि लाडक्या बहिणी आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकी आहे या जिल्हा निवडणुकीमध्ये तुम्हाला सरकारला दाखवून द्यायचं आहे तुमची ताकद काय सर्व अटी पूर्ण करूनही जर अनुदान मिळत नसेल तर आम्ही न्याय कुणाकडे मागायचा हेच मी अनेक महिन्यांपासून बोलत आहोत या बहिणींनी काय करावं ज्या बहिणींचा लाभ जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये बंद झाला ज्या बहिणींचा लाभ नोव्हेंबर महिन्यापासून बंद झाला ज्या बहिणींची जी आर्थिक स्थिती नसतानाही त्यांना काहीही भेटलं नाही पात्र असून सुद्धा त्यांचा लाभ बंद करण्यात आलाय सरकार बोगस आहे दुसरीकडे संबंधित विभागाकडून तांत्रिक पडताळणी सुरू असल्याचे सांगण्यात येत आहे बघा खुश खबर आहे आपल्या प्रयत्नांना काय वाचा फुटलेली आहे आणि एक अंकुर निघालाय या अंकुराचं आता झाडामध्ये रुपांतर करणार म्हणजे करणार आहो लाडक्या तुटी दूर झाल्यानंतर पात्र महिलांच्या खात्यात अनुदान जमा करण्यात येईल असंही स्पष्ट करण्यात आलेले आहे बघा लाडक्या बहिणींनो हाच प्रयत्न आपण करतोय की या सगळ्या त्रुटी झाल्यानंतर तुमच्या अकाउंटला पैसे येणार म्हणजे येणार त्याच्यासाठीच लढतोय लाडक्या बहिणीं आपण आणि याच्यासाठी तुमचा सपोर्ट गरजेचा आहे महाराष्ट्रातला कोणताच युट्युबर हे करत नाही आहे कोणताच नाही तुम्ही कुठे बघा हे हा आहे तो अपका येणार आहे असं होणार आहे तसं पण आरटीआय फाईल करणारा महाराष्ट्रातला एकमेव भाऊ आहे लाडक्या बहिणींनो हो। आणि सोबतच तुम्ही सुद्धा जो सपोर्ट दिलेला आहे आंदोलन करून सोबतच तुम्ही ज्या कमेंट करत आहात की तुम्हाला हप्ता भेटलेला आहे की नाही त्या कमेंट सोबतच लाडक्या बहिणीनं ज्या बहिणींना भेटलाय त्यांनी सुद्धा कमेंट करा कारण की आता जानेवारीपासून कावणार हवेत का, का? ज्या बहिणींनी ई केवायसी केली त्यांची पडताळणी होईल आणि त्यांचा सुद्धा लाभ आता बंद करण्यात येणार आहे म्हणून नक्की बघा अशा पद्धतीचा आपला आरटीआय होता बरोबर आरटीआय होता सगळी इन्फॉर्मेशन मी तुमच्या समोर ठेवली आहे ट्रान्सपरंट आहे सगळं सगळं आहे बघा अशा पद्धतीने आणि लाडक्या बहिणींना सर्वात महत्वाचा जर तुमच्यापैकी कुणी कुणाला शिकायचं असेल तर हा माझा माझा ऍप आहे जे की अकॅडमी इथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता आणि तिथे पॉलिटिकल सायन्सच्या तुम्ही बॅच घेऊ शकता त्यानंतर लाडकी बहीण योजना जो सतरावा हप्ता आणि अठरावा हप्ता हा सुद्धा सरकारने लाडक्या बहिणींच्या अकाउंटला क्रेडिट करावा आणि एकोणीसावा हप्ता हा पहिल्या वीक मध्ये म्हणजे फेब समजून घ्या फर्स्ट वीक ऑफ मध्ये दे तुम्हाला देण्यात येईल अशी खुशखबर आंदोलन सुरू केलेलं होतं आपण जे लाडक्या बहिणीने महाराष्ट्राच्या वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यांमध्ये आंदोलन सुरू केलेलं होतं त्याच्या माध्यमातून प्रत्येक लाडक्या बहिणींच्या अकाउंटला पैसे जमा होणार म्हणजे होणार आपल्या आरटीआयला सुद्धा यश आलेला यासाठी लाडक्या बहिणींना मी तुमचा अंतकरणातून आभारी आहे आपण केल्या सुरू के केलेल्या चळवळीमध्ये आपल्याला यश प्राप्त झालं आहे आणि या यशाचं श्रेय फक्त तुम्हालाच जाणार आहे आणि तुमचे जे सगळे पैसे आता तुम्हाला लवकरात लवकर भेटतील हीच अपेक्षा करतो आणि या सरकारला एवढंच सांगतो की जिल्हा परिषदेच्या निवडणुका बाकी आहेत तर आमच्या बहिणींना कमी लेखू नका जर तुम्ही या बहिणींना कमी लेखलं तर तुमचा निस्तनाबूध होणार आहे म्हणजे आहे तुम्ही संपणार आहे म्हणजे आहे कारण लाडक्या बहिणींना आता फक्त आणि फक्त वोट कोणाला द्यायचा आहे माहिती आहे तुम्हाला बरोबर बरोबर द्या तुमच्या मताची किंमत आहे कारण सरकारने तुमच्याकडनं चुकीच्या पद्धतीने फसवणूक करून तुमच्याकडनं मत घेतले पण तुमचा लाभ बंद केलेला आहे लाडक्या बहिणीं आता थांबू नका आता योग्य पद्धतीने करा आता लाडक्या बहिणी मी ते थांबतो आणि तुम्हाला सांगतो की लगेच आपण जी इन्फॉर्मेशन आली ती तुम्हाला काही दिवसांमध्ये येतील आणि तुम्हाला पारदर्शक तुम्हाला मी तुम्हाला दाखवून देमताना भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बहिणीपर्यंत या व्हिडिओला पोहोचल